आमदार साहेब, आपण काश्मीरच्या दौऱ्यावरती गेला होता पंचायतराज समितीच्या. तिथल्या अतिरेकी हल्ल्यातनं आपण सगळेजण बालामाल बचावला. आपण तिथल्या लोकांचं जनजीवन जवळून पाहिलं असेल, कशा प्रकारचं तिथलं जनजीवन आहे?
महाराष्ट्र राज्याची पंचायतराज समिती जम्मू काश्मीर राज्याच्या दौऱ्यावरती गेलेली होती. 19 मे ते 26 मे असा आमचा दौऱ्याचा कालावधी होता. 19 ते 22 मेपर्यंत आम्ही सुरक्षित दौरा केला, परंतु 23 तारखेला मात्र अनंतनाग जिल्ह्यामधून आम्ही जात होतो. बीजबिहारा नावाचा तालुक्याचं प्लेस होतं, त्या तालुक्याच्या शहरामधून मध्यवस्तीतून आम्ही चाललेलो होतो आणि मुख्य रस्त्यावरून जात असताना आमच्या 5-7 गाड्या होत्या. पुढे पण पोलीस संरक्षणाची गाडी होती, पाठीमागे पण गाडी होती, पण मध्येच एक मोठा आवाज झाला. आम्हाला वाटलं की एका दिवस गाडीचं टायर फुटला असेल, परंतु जेव्हा लोक सैरावैरा पळू लागले तेव्हा आम्ही पण घाबरून गेलो आणि आम्ही पण जीव मुठीत घेऊन गाडीमध्येच होतो. परंतु आमच्या पोलिसांनी सांगितलं की तुम्ही इथं थांबायचं नाही आणि मग आमच्या ड्रायव्हरनी सुद्धा शिताफीने गाड्या तिथून बाहेर काढल्या आणि शहराच्या बाहेर जेव्हा 2 किलोमीटर आम्ही जाऊन थांबलो तेव्हा आमच्या 2 गाड्यांचे टायर फुटलेले होते आणि एका अधिकाऱ्याच्या गाडीवर त्या ग्रेनाईटचे स्फटिक उडाल्यामुळे ज्या पद्धतीनं बंदुकीतून गोळ्या झाडल्यानंतर जसे होल पडतात तसे वेज त्या दरवाजाला पडलेले होते, काचा फुटलेल्या होत्या. सुदैवानं ते अधिकारी खाली झुकल्यामुळं कुणालाही इजा झाली नाही, दुखापत झाली नाही. परंतु ज्या ठिकाणी हल्ला झाला तिथं मात्र 10 ते 12 लोक जखमी झाले, 2 लोक सिरियस होते असं आम्हाला नंतर कळालं. नंतर आम्हाला पोलिसांनी संरक्षणामध्ये राजधानीच्या श्रीनगर येथे आणलं. नंतर आम्ही विधानसभेच्या अध्यक्षांनी भेट घेतली, त्यांच्या कानावरती ही सगळी गोष्ट सांगितली. तेव्हा त्यांनी अतिरिक्त जादा कुमक आम्हाला दिली आणि त्यांनी सांगितलं तुम्ही घाबरू नका आणि परत जाऊ नका, तुम्ही तुमचा दौरा पूर्ण करा, आमचं सरकार तुमच्यासोबत आहे. त्यांनी तो आम्हाला दिलासा दिला. त्यामुळं आम्हीसुद्धा बाबा अतिरेकांना भिवून परत आले असं होऊ नये म्हणून आम्हीही राहिलेला जो काय आमचा दौरा होता 26 पर्यंतचा तो आम्ही पूर्ण केला. आम्हा सर्व सुरक्षामध्ये आम्ही तो पूर्ण केला आणि जे काही तिथं आम्हाला ग्रामीण जीवन, शहरातलं जीवन किंवा सरकारचं जिल्हा परिषदचं काम, पंचायत समितीचं काम, ग्रामपंचायतचं काम हे पाहायचं होतं, ते पाहण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी केलं. सामान्य जो माणूस आहे तिथला, जो कष्ट करून त्या ठिकाणी जीवन जगतो, जो शेतकरी आहे, त्याला असं वाटतं की बाबा हे सगळे भानगडीतून आम्हाला मुक्तता पाहिजे, आम्हाला शांतता पाहिजे, आम्हाला विकास पाहिजे आणि त्याच्याशी बाकी काश्मीर कुठं राहायला पाहिजे याच्याशी काही आम्हाला देणं घेणं नाही, परंतु काश्मीर हे भारतातच राहावं असंही म्हणणारे तिथं लोक जास्त संख्येने आहेत. आणि हे मात्र काही लोक जाणीवपूर्वक एक दहशत निर्माण करून काश्मीर जम्मू काश्मीर वेगळं देशच करावा असंही काही लोकांचं म्हणणं त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून त्या अधूनमधून अशा कारवाया त्या ठिकाणी करतात आणि दहशत पसरवण्याचं काम करतात. परंतु आमच्या मनामध्ये एक प्रश्न राहून गेला की एवढं पोलिसांचं संरक्षण आहे, एवढी सगळी मिलिटरी अगदी 500-500 मीटरवर, काही ठिकाणी काही ठिकाणी 1 किलोमीटरवर तिथं फौजी लोक आपले स्टेनगन घेऊन, बंदूक घेऊन तयार आहेत, सज्ज आहेत. आणि एवढी सेक्युरिटी असताना सुद्धा मग यांच्याकडं जे कोणी असे आतंकवादी आहेत त्यांच्याकडं शस्त्र येतात कुठून, किंवा हा दारुगोळा कसं काय त्यांच्याकडं पोचतो, हा खरा आम्हाला तो पडलेला प्रश्न आहे. आणि त्याचा मात्र काही उत्तर आम्हाला त्या ठिकाणी सापडू शकलेलं नाही. एकंदरीतच खरी जी लोकशाही पाहिजे आपल्याकडं, जसं किंवा इतर राज्यामध्ये सुद्धा सगळ्या राज्यांनी 3 टायर सिस्टीम स्वीकारलेली आहे. राज्य सरकार, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत या माध्यमातून विकासाची कामं असतील, विकास असेल तो शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्याचं काम ह्या सिस्टीममधून होतं. मात्र त्या राज्यामध्ये अशी सिस्टीम अजूनही स्वीकारलेली नाही, हे दुर्दैव आहे. खरं तर 21व्या शतकाकडे जात असताना खऱ्या अर्थानं लोकशाही अधिक प्रगल्भ करायची असेल तर प्रत्येक गावात ग्रामपंचायत असली पाहिजे, लोकशाही पद्धतीनं निवडणुका झाल्या पाहिजेत आणि पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि राज्य सरकार अशा माध्यमातून ही विकासाची गंगा गावातल्या शेवटच्या माणसापर्यंत पोचावी हे खरं अपेक्षित आहे. परंतु ते अजूनही जम्मू आणि काश्मीरमध्ये झालेलं नाही, याविषयी आमच्या मनामध्ये खेद आहे. निश्चितपणाने आम्ही जो काही दौरा केला त्याचा अभ्यास अहवाल आम्ही राज्य सरकारला सादर करून केंद्र सरकारला सुद्धा या बाबतीमध्ये काय उपाययोजना कराव्यात यासाठी आम्हाला जे काय वाटलं तेही आम्ही त्यांना सुचवणार आहोत.
Thank you.